अनेकदा सोन्याची सकाळ असं म्हटलं जातं. आता सोन्याची सकाळ म्हणजे नेमकं काय ते या व्हिडिओमधून तुम्हाला समजेल. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एकशे तेरा नंबरची पुणे महानगर परिवहन मंडळाची बस श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराच्या समोरून जाताना दिसत आहे. पुढे व्हिडिओमध्ये दिसेल की ड्रायव्हरने मंदिरासमोर बस थांबवली आणि बसमधूनच गणपतीला नमस्कार केला. त्यानंतर बस पुन्हा सुरू करून ड्रायव्हर आपल्या मार्गाने निघाला. गणपतीचा आशीर्वाद घेऊन बस ड्रायव्हर आपल्या कामाची सुरुवात करताना व्हिडिओमध्ये दिसत आहे. सध्या व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. पुणेरी स्पीक्स या ट्विटर अकाउंटवरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. खरोखरच या ड्रायव्हरचं खूप नशीब आहे अशा सुद्धा बऱ्याच कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.